नमस्कार, मी आनंदी अवघडे, महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशनच्या वतीनं महाराष्ट्रातल्या सर्व गटप्रवर्तक भगिनींचं अभिनंदन करते की आपण ऑक्टोबर नोव्हेंबर 2023मध्ये आणि जानेवारी फेब्रुवारी 2024मध्ये जे आंदोलन आणि संप केले, या आंदोलनामध्ये मान्य केलेल्या मागण्यांचं फलित जो गटप्रवर्तकांचा GR प्रलंबित होता तो आज GR निघाला आणि यामध्ये पूर्वी दिलेले 1000ची वाढ आणि आज जो GR निघाला त्याप्रमाणे 4000 रुपयाची वाढ गटप्रवर्तकांना आज GR निघाल्याप्रमाणे मिळणार आहे. या वाढीचं आपण स्वागत करतो, परंतु आपली खरी मागणी 10,000 रुपये गटप्रवर्तकांना मिळावे अशी होती आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः ते मान्य केलं होतं, परंतु दिली नाही आणि त्यामुळं महाराष्ट्रातले सर्व गटप्रवर्तक नाराज आहेत. परंतु आचारसंहितेच्या तोंडावर जी वाढ मिळालेली आहे ती आपण स्वीकारावी आणि भविष्यकाळात ज्या नवीन येणारं सरकार आहे या सरकारकडं आपण आपला गटप्रवर्तकांचा समायोजनाचा मुद्दा आणि मानधनवाढीचा मुद्दा हे दोन्ही मुद्दे घेऊन आपण पुढं लढत राहणार आहोत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या कुणीही गटप्रवर्तकांनी नाराज न होता कृती समिती आणि CITU संघटना आपल्यासोबत आहे आणि त्यामुळं आपण जो प्रश्न हातात घेतो तो सोडवतोच आणि त्यामुळं कोणीही नाराज न होता आपण संघटनेवर विश्वास ठेवून निर्धारानं राहावं आणि आपली लढाई ही संपलेली नाही, तर आपण समायोजन झालं पाहिजे, परमनंट कर्मचारी झालं पाहिजे, यासाठी राज्य पातळीवर आणि केंद्र पातळीवर सुद्धा आपली संघटना पाठपुरावा करत आहे. यामध्ये आपण सक्रिय सहभागी घ्यावा, या लढाईमध्ये सामील व्हावं आणि आपल्या हक्काने मागण्या मिळवून घेऊन आपण आपलं जीवन सुखकर करावं असं आवाहन मी आजच्या या गटप्रवर्तकांच्या निघालेल्या GRच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सर्व गटप्रवर्तकांना आवाहन करीन. धन्यवाद.